नमस्कार, तुम्हा सर्वांचं All About EDUCATION या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज एक सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे. ती बातमी काय आहे हे बघण्याच्या अगोदर जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजचा बिग ब्रेकिंग न्यूज काय आहे ते आपण सविस्तरपणे पाहूया. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन दिलेलं आहे, सेवन्थ पे कमिशन निवडणुकीदरम्यान कर्मचाऱ्यांना मिळाली अनोखी भेट, डी ए इतक्या टक्क्यांनी वाढला. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण येथे बघूयात. चला तर मग, केंद्र आणि राज्य सरकार कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी मोठी पावले उचलत आहेत, ज्याचा फायदा लोकांना मोठ्या प्रमाणात मिळत आहे. केंद्रासोबतच अनेक राज्य सरकारांनीही महागाई भत्त्यात म्हणजेच डी ए वाढ जाहीर केली आहे, ज्यामुळे मूळ वेतनात लक्षणीय वाढ होईल. त्रिपुरा सरकारने महागाई भत्त्यात म्हणजेच डी ए वाढ जाहीर केला आहे, ज्यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होईल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारची ही मोठी घोषणा मानली जात आहे. तर पुढे बघा, याचा फायदा मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांना होणार असून त्यांचे दरही एक जुलैपासून लागू होणार आहेत. याची अधिकृत घोषणाही सरकारने केली आहे. डी ए किती वाढला आहे आणि त्याचा लाभ किती लोकांना मिळेल हे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर पुढे बघा, सरकारने एवढ्या टक्केवारीत डी ए वाढवला आहे. त्रिपुरा राज्य सरकारने मोठी घोषणा करत डी ए वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री माणिक सहा यांनी अलीकडेच एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून राज्य सरकारी आणि पेन्शनधारकांसाठी पाच टक्के अधिक डी ए जाहीर केला आहे. डी एमध्ये या वाढीमुळे आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पंचवीस टक्के डी एचा लाभ मिळणार आहे. सी एम माणिक सहा यांच्या म्हणण्यानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दरवर्षी हा पाच टक्के डी ए देण्यासाठी सुमारे पाचशे कोटी रुपयांची आवश्यकता आहे. सरकारच्या या निर्णयाचा राज्यातील सुमारे ब्याऐंशी हजार पेन्शनधारक आणि एक लाख सहा हजार नऊशे बत्तीस कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. ही घोषणा महागाईत बूस्टर डोससारखी ठरणार आहे. तर पुढे बघा, सरकारच्या या घोषणेने कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. डी एमधील ही वाढ राज्य सरकारकडून वरदान मानली जात आहे. राहणीमानाचा खर्च वाढवण्याच्या दिशेने सरकारचे हे सकारात्मक पाऊल मानले जात आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा देण्याच्या दिशेने हे एक मोठे पाऊल मानले जात आहे. सरकार आपल्या कर्मचाऱ्यांच्या आणि सेवानिवृत्तांच्या आर्थिक भवितव्याला आधार देण्याचा निर्धार दाखवत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या राहणीमानात बरेच सकारात्मक बदल दिसून येतील. ही आहे आजची महत्त्वाची अपडेट डी एबद्दल. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील व तुम्ही जर कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.